नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय मोहोळ तसेच अनपटवाडी, खटाव, गोंदवले यासाठी जी गाडीचं लोडिंग चालू होतं आपलं आज एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ते फायनल टप्प्यात आलेलं आहे. इतर काय जी झाडं होती ती टाकलेली आहेत. त्यानंतर तयार नारळ जो होता आपला दहा साडेतीन वर्षाचा दीडशे किलोच्या बॅगमधला तो टाकलेला आहे. त्यानंतर दीडशे किलोच्या बॅगमधला जो आपला व्हरायटी आंबा होता, आपण लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व बोललो होतो त्या विषयावर, तर तो आता आंबा टाकायचा चालू आहे. तर बघू शकतो अशा पद्धतीनं ही आता झाडं टाकलेली आहेत आणि बाकी रोपं टाकायची चालू आहेत. तर मित्रांनो बघू शकतो आज आता ह्या वर्षी मेमध्येच पावसानं चांगली सुरुवात केलेली आहे, त्यामुळे ह्या वर्षी रोपं ही लवकर जाणार आहेत मित्रांनो. त्यासाठी आपल्याला गडबड करायची आहे. ज्या शेतकऱ्यांना जून जुलैमध्ये नियोजन आहे त्यांनी आत्ताच रोपं बुकिंग करायचे आहेत आणि रोपं आपल्या ताब्यात घेऊन ठेवायचे आहेत. गाड्या आपल्या चालू आहेत, ऑल महाराष्ट्रात आपली आता रोपं यायला सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्हीसुद्धा लवकरात लवकर रोपं घेण्याचं नियोजन करा. आता आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि आपलं नर्सरी शासन मान्यता असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतंय. शेतकऱ्यांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट अशा ह्या मिळत जातात सर्व. तर आता बघू शकतोय कशा पद्धतीनं हे लोडिंग केलं जातं मशीनच्या साहाय्यानं. आता आपली अरबाज अत्तार यांची सात रोड लाईनची अडुसष्ट चोवीस भरायची चालू आहे. आपला जे सी बी इथं प्रशांत मराठे आपले सेल्समन आहेत, जुने सेल्समन आहेत आपल्या नर्सरीचे, ते चालक म्हणून आज काम करत आहेत. आपले झाडग्यांना अण्णा अण्णा इथं आहेत, सिनियर सेल्समन आहेत. गेली वीस वर्ष ते आपल्या इथं नर्सरीत कार्यरत आहेत. चाळीस बेचाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे आपली मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे टीमवर्क आपल्या नर्सरीमध्ये चालत असतं. तुम्ही एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा. रोपं बुकिंग केल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्येच, आता चार चार पाच दिवसामध्ये म्हटलं तरी देणं शक्य होतं आहे, कारण सीझनमध्ये कंटिन्यू गाड्या ह्या ऑल महाराष्ट्रात फिरत असतात. तर त्यासाठी तुम्ही बुकिंग करायचं आहे. रोपं घरपोच येतात, क्वांटिटी असेल तर रोपं मिळत असतात मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू आपण मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.